राम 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 राम.
कसं काय चाललंय तुझं?
बरं चाललंय या.
अगदी आनंदी आनंद.
समजा व्यवस्थित.
लय दिवसानं चौकात आलोय, काय भादवा चालू झाला का काय?
भादवा चालू झालाय का? भादव्यासाठी माणसं जमल्यात काय?
काय नालायक माणूस आहे.
का?
अरे मी चांगल्या अर्थाने बोललो, तू तोंडात मारली माझ्या.
का?
मला सांग, गौरी गणपती कधी असतात?
भादव्यात.
मग त्यासाठी म्हणलं आता गणपती बसवायच्यात, गौरी बसवायच्यात.
हा.
काय म्हणलं, भादवा चालू झाला का काय?
अरे भादवा झाला, गणपती बसलो.
हा, तेच विचारलं म्हणून म्हणलं काय वर्गणी गोळा करायची, कार्यक्रम ठरवायचे, त्या उद्देशाने मी तुला विचारलं. पण लई दिवसाने भेटला.
हा.
कधी सुटलास?
कधी सुटला? कधी सुटलो काय, जेलमध्ये गेलो तुम्ही रे?
अरे कामावर कधी सुटला आहे?
हा का?
चांगलं बोललं तरी असं काय काय घेतोय?
कामावचं बोल ना.
हा, मग तेच म्हणलं, कामावून कधी सुटलास, कधी आलास घरी, हे विचारतो.
हा.
बाकीचं विचारायची काही गरज आहे का बाबा?
बरोबर.
अरे तू माझ्या जीवाचा जीवलग मित्र, सुख दुःखाचं विचारायचं, काय वाईट विचारायची गरज आहे का?
बरोबर आहे.
तुझ्या म्हातारीला पोरबाळ काय आहे का नाही?
पोरबाळ काय? म्हातारीला पोरबाळ होते तिचं वय आहे का?
पक्का नालायक माणूस आहे.
का?
मला सांग, तुझी म्हातारी वारली त्याला किती दिवस झाले?
12 आणि 12.
तुझ्या पोरीचं लग्न झालं, तुझं लग्न झालं.
हा.
हा, तुझ्या पोटी तुझी आई जन्माला आली का नाही म्हातारी?
हा, बरोबर आहे.
मग ते काय झालं का नाही तिला पोरबाळ काय?
अरे अजून नाही झाले.
हा, तेच विचार.
तसंच झालं या. काय सांगाय.
आता काय माणूस म्हणे तोंड जोडायला लागला, चांगलं बोललं तरी वाईटच आहे.
तुझं कसं काय?
अगदी आनंदी आनंद आहे, व्यवस्थित.
घरप्रपंच बायका पोरं?
अरे लग्न झालं आणि बायका पोर.
लग्न झालंय ना?
झालं लग्न.
आणि बायका पोर म्हणजे व्यवस्थित आहे का?
झालं.
आणि व्यवस्थित आहे का हे विचारतोय.
सगळे चांगले, सगळे चांगले, सगळं चांगलं आहे.
चांगलं समजा व्यवस्थित आहे ना? आई घातलीस का शाळेत?
आई घात
माईक.
तो तोंड आणलं पाहिजे का नाही?
का?
अरे आई शाळेत घातली का असं काय बोंब होतंय?
तुझी आई आणि माझी आई संगत मेली का नाही?
नेली.
दोघे जणी मेल्या.
हा हा
जीवाच्या मैत्रिणी. जीवाच्या मैत्रिणी दोघी.
हा.
माझ्या आईनं जीव सोडला, तुझ्या आईला दम निघाना.
हा. वाक हा.
अरे जीवाची मैत्रीण दम निघाना, तुझ्या आईनं बी जीव सोडला.
जीवाची मैत्रीण हा. सोडला सोडला.
दोघी संगत मेल्या का नाही?
संगत.
नंतर तुझ्या लग्न झालं, तुझ्या पोटाला तुझी आई आली.
झालं झालं. आलीच.
आता तिला हाक मारतो आई म्हणूनच हाक मारतो का नाही तू?
अरे मारतो बाबा.
आहे का नाही?
हा.
तेव्हा शिक्षण हे महत्वाचं आहे.
हा.
तेव्हाच विचारलं आई शाळेत घातली का?
जरा सुधरून बोललाय तर बोलून सुधर.
अरे बाबा ती झालेली पोरगी.
हा पोरगी शाळेत जाते ना, घातलं ना बाबा शाळेत.
तिला आई म्हणतो का नाही?
आई म्हणतो.
असंच तिला रोज आई घालत जा शाळेत.
हा. नाही तू काय बोलूच नको आता.
हा बरं व्यवस्थित चाललंय ना?
अगदी आनंदी आनंद.
लग्न केलं म्हणलं.
लग्न केलं मग? अरे काय पण माझ्या मनाविरुद्ध लग्न झालं रे.
का, कसं काय?
काय आहे, माझा इच्छा अशी होती की खेड्यातली बायको पाहिजे, शहरातली नको.
का?
अरे शहरात कसं 5 मिनिट मध्ये भागवत्यात.
हा.
अरे वर अडीच आणि खाली अडीच, बाकी भाग मोकळा.
हा.
तर खेड्यातली बायको केली म्हणजे कसं, नऊवारी साडी, वर गाठीची चोळी, कपाळवर कुकू, अरे लक्ष्मी सारखं रूप दिसतं ना.
हा. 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 कुकू. हा, बराबर आहे.
मग झालं लग्न.
हा.
आता लग्न झालं तर माणसाची इच्छा काय असते बाबा?
काय?
हनीमून करायची आहे का नाही?
बरोबर आहे. होय की.
माणसं कुठे कुठे हनीमूनला जातात.
हा.
बायकोला विचारलं हनीमूनला कुठं जायचं, मग कर्नाटक.
कुठं जायचं? येडा आहे का काय?
काय झालं?
तुझी बायको बी येडी आणि तू बी येडा.
झालं काय?
अरे कर्नाटकला कुठं हनीमूनला जात्यात का?
अरे बायकोची इच्छा होती.
अरे जात्यात म्हणजे कुठं माहिती का?
कुठं?
लोणावळ्याला जात्यात, महाबळेश्वरला जात्यात, अनेक ठिकाणी जात्यात.
हा, बरोबर आहे, जात्यात, बरोबर आहे.
आता मी तू कर्नाटक मध्ये.
अरे गेलो बाबा, बायको शिकलेली, तिची इच्छा होती कर्नाटकमध्ये.
हा, बायको बरं की याला.
कर्नाटकमध्ये हनीमूनसाठी गेलो, लॉज बुक केला, रातच्या रातभर लॉजवर राहिलो.
हा. केला. हा,
हनीमून कधी उरकला माझी मलाच कळलं नाही.
बरोबर आहे.
सकाळी उठल्यानंतर गच्चीत आलो दात घासत घासत.
हा.
बायको माझ्या पाठीमागे आली दात घासत घासत.
हा.
ऊन पडलेलं, माणसं इकडे तिकडे फिरायला लागलेली.
कडक, फिरायला लागलेली.
चार पोरी अशा तरुण जीनची पॅन्ट टी शर्ट घालून फिरायला लागलेल्या पाहिल्या.
हा. फिरायला. हा.
आता माझी बायको नऊवारी नेसणारी, तिने त्या जीनवाल्या बाया पाहिल्यानंतर ही झाली ना, भांबावली.
हा. हा.
ती म्हणली मला असंच राहायचं.
तुझ्या त्या पुरीसारखा.
हा, बायको म्हणली मला जीनची पॅन्ट आणि टी शर्ट घेऊन या.
हा. मग काय केलं?
म्हणलं आणलं बाबा टी शर्ट.
हा.
आणि समोर एक दुकान होतं, नवीन लग्न झालेलं, ऐकलं पाहिजे.
नवीन लग्न झालेलं. हा.
समोर एक दुकान होतं, त्या दुकानावर काहीतरी अक्षरं लिहिली होती, चिटबीट चिटबीट कर्नाटकी लिपीत.
हा. हा. हा, बराबर आहे.
बायको म्हणली ती अक्षर माझ्या टी शर्टवर छापून आणा.
खेकड्याच्या पायागत.
हा, आणलं छापून.
हा.
बायकोने टी शर्ट घातला, जीनची पॅन्ट घातली, मी माझे कपडे घातले आणि आम्ही असं बाजारात फिरायला निघालो.
घातला. हा. हा. निघाला.
जसं बाजारात फिरायला निघालो तसं समोरून येणारा माणूस माझ्या बायकोकडे बघायचा, माझ्याकडे बघायचा आणि हसायचा.
हा. हा. हा.
त्या आईला म्हणलं याच्या काठात वाजवावं काय नाही, पण आपण बाहेरगावी आलेलो कसं मारामारी करता येईल.
वाजवाव काय? बराबर आहे.
एक तुझ्यासारखा शहाणा माणूस भेटला, त्याला मी विचारलं, म्हणलं भाऊ आमच्या बायकोकडे बघून सगळी माणसं हसते, त्याला कारण काय?
हा. हा. काय?
तो म्हणला तुमच्या बायकोने जो टी शर्ट घातलाय त्याच्यावर अक्षर जी लिहिल्यात याचा अर्थ तुम्हाला कळतो का?
हा. हा. हा.
म्हणलं नाही बुवा. म्हणलं त्याचा अर्थ काय होतो?
काय होत?
त्याचा अर्थ असा होतो, येथे डेअरीचे ताजे दूध मिळेल.
हा. मिळेल. बरोबर आहे ना. काय चुकलंय त्याचं? बरं, इथे डेअरीचं ताजं दूध मिळेल म्हणजे एक काम करायचं, आता पॅन्ट घातली ना, आहे का ना, इथे इथली जागा गाळलेली जागा भरून काढा, पेंटिव बी लिहायचं, ही जागा भाड्याने मिळेल.
काय? हा, कशी काढायची? पॅन्टीवर नाही लिहिली. ती जागा भाड्याने देतो आणि मी जातो पंढरपूरला. ह्या माईचा नालायक तुझे.
एक काम कर, आपण एकाला दोघं झाले, जीवाचा जीव मित्र पंचराज.
काय? हा, सुभाष पंचरास, त्याला आवाज देऊ का?
हा.
हो सुभाष पंचरास लोणीकर.
त्या मायचं झिपर मारलं तुझ्या.
काय झालं?
हरामखोरा, गळ्यात गळा घातला. इकडे भेटाय गेलो, तू मागं काय करीतोय?
अरे मला माझ्या जीवाचे समाधान झाले नाही. म्हणलं लगेच सोडून त्याला भेटायला गेला. म्हणलं आता अर्धवट राहिलेले आपलं येऊ येतो.
याचा अर्धवट राहिलेला आणि म्हणून इकडं करीत. नाही, ते झिपर मारलं कोणाचं आहे रे?
आपलीच आहे, राहू दे.
जाऊ दे असू दे.
वा माझ्या बापा हो.
बरं चाललंय ना? आधी आनंदात.
हा.
पोरं सोरं बरे आहेत का?
बरी बरी बरी.
लेकरं बाळ?
पोरं सोरून लेकरं बाळ एकच झाली ना.
गाढभाऊ एवढं मोठं भांबाड्याचे तांबाडे झालं, आकलीचा भाग नाही. अरे पोर सोर म्हणजे शेजारची, लेकर बाळ म्हणजे तुझी.
हा हा
बरी आहेत का? आई वडील बरे आहेत का?
आई वडील आहेत ना बरी.
म्हातारा म्हातारी?
म्हातारा आता आई वडील आणि म्हातारा म्हातारा वेगळे आहेत का?
याला बुटानी मारू का रे?
काय झालं आता?
अरे आई वडील म्हणजे जन्म देते, म्हातारा म्हातारी म्हणजे आजी आजोबा.
हा. बरोबर आहे ना?
एकंदरीत बरं चाललंय.
चांगलं चाललंय.
चेहरा लईच आज खुशीत आहे, कुणी मेले काय घरी?
का? ए नालायका.
हो.
अरे मेले चेहरा खुशीत राहतो का?
आई काय कमी झाले का याला? अरे कुणी आळंदीला गेले का म्हणलं?
हा, असं असं म्हण ना.
म्हणजे एकंदरीत बरं चाललंय.
चांगलं.
आपलं जरा घरात खटका तरी बायकोचं माझं भांडण मिटाना.
का?
15 दिवस झाले भांडण चाललंय बायकोचं माझं.
भांडणाचं कारण जरा.
काय शिल्लक कारण आहे रे?
काय रे?
लोकाच्या बायका हौसनी बा माहेरला जात्यात भांडायसाठी, पण भांडण करत्यात जाण्यासाठी.
हा.
तिच्या आईला मी 15 दिवस बायकोला म्हणतोय माहेरला जा, माहेरला जा, बायको काय घर सोडित नाही.
का बरं?
का बरं म्हणजे बायकोला फक्त किरकोळ कारणासाठी मी माहेरला पाठवतोय.
काय? हा.
म्हणलं 4-8 दिवस आई बापा का जा आणि तू घरभर राहून परत.
बरोबर आहे. घरावर काय नालायक आहे, हरामखोरा.
काय झालं?
घरावर राहून परत ये.
काय ना आलायक माणसं आहेत. लोकांच्या बायका गरोदर असल्यावर बाळातपणाला तिकडे जाते का?
बरोबर.
काय ना आलायक माणसं आहेत. बायको हे गरोदर, तिला राहिले तर आत 15 दिवस.
हा.
आता डॉक्टरनी ही तारीख 15 दिवसाच्या आतली.
हा.
तेव्हा म्हणलं तू माहेरला जा आणि बाळात होऊन ये परत.
असं.
बायको संशयखोर, बायको कशाला घर सोडी ती?
मग रे?
म्हणली मला घालवायचं, तुम्हाला घरी रिकामा करायचंय का?
हा.
त्याला म्हणलं तुला नाही जायचं ना, नाही जाऊ दे. कुठं बाया माणसाच्या तोंडाला तोंड द्यायचं, कुठं भांडण वाढविता.
बरोबर आहे.
म्हणलं नाही जायचं, विषय सोडून दे.
हा.
पण म्हणलं हिला तर पाठवली पाहिजे आपल्या घरात, तिचं बाळपण करायला आहे कोण?
हा.
त्याला बायकोला तर माहेरला पाठवली पाहिजे.
हा.
म्हणलं काय करावा? मग तेवढ्यात मला तुझं नाव आठवलं.
आठवणार आहे, अरे जीवाचा जीवलग मित्र आहे.
अगं म्हणलं येडे, तू 4 दिवस माहेरला जायना.
हा.
माझा जोडीदार श्री हरी पुणेकर, त्याची बायको तर त्याचं लग्न झालं, त्याची बायको माहेरला होती.
हा. हा.
जेव्हा 4 पोरं झाली तेव्हा तो घेऊन आला.
अगदी खरे ना. चार पोरं झाली हो, मी घरी घेऊन आलो काय? हा.
काय नालायक माणसं आहेत राव तुम्ही.
कळत नाही.
संशयाचं भूत तुमच्या डोक्यातलं निघतच नाही रे बाबा.
अरे मग काय नाही काय बॉम्ब लागला.
आता खरं सांग, श्रीहरी, तो बायको केली.
हा? केली.
तुझ्या सासू सासऱ्याला दुसरं मूलबाळ होतं का?
हा.
नव्हतं का नाही?
नव्हतं.
तेवढीच लाडाची इकून ते एक पोरगी. आता जर हिला तू घेऊन आला तर तुझे सासू सासरा काय म्हणले का, आम्ही एक वनवासी पडणार.
नाही तर काय?
म्हणून तुम्हाला घर जावई करून घेतलं.
केलंय सर.
राहिला का नाही?
मग?
मग तू चार पोरं वर्षावर तिकडच राहिला. जेव्हा सासू सासरा मिली तेव्हा चार पोरं बायको घेऊन आला का नाही?
म्हणजे सुधरून बोलत जा ना जरा.
मग
अरे असं अडचणीत बोलल्यानंतर अरे पण माझं घराचं वाटोळ करायला लागलास ना तू.
मग खरं सांग, खोटं बोलू नको एवढ्या माणसात.
सात बारा माझा बाहेर काढला.
तुझ्या बायकोला चार पोरं कुठं झाली?
नाही, सासरवाडीत.
झाली का नाही? काय माझं चुकलं रे?
बरोबर आहे, बरोबर.
त्या मायचं नालायक मारले तुमच्या. चाललंय ना म्हातारी कोणा काही?
हा, ग्रामपंचायत मध्ये जमा केली.
अरे बाबा, गेल्या वर्षात तुमची भांडणं झाली आहे का नाही? आता झाली, शेती वाटून घेतली, गुरंढोरं वाटून घेतली, संसार प्रपंच वाटून घेतला. म्हातारी म्हाताऱ्याच्या गाव करून म्हणलं म्हातारी म्हातारा ठेवायची पुढं. तू काय म्हणला? म्हाताऱ्याचा धाकट्याक जाऊ द्या, म्हातारी मीच ठेवणार. जेवाय खावाय रे.
जेवाय खावायचं नाव घे ना आधी.
म्हातारी हो जीव तुझा.
हा.
बर खरं सांग, म्हाताऱ्या गावकऱ्यांनी धाकट्या भाव का दिलं? म्हातारी तुझ्या वाट्यावर आली तेव्हा म्हणलं आता म्हातारी कोणी ठेवली? जेवाय खावाय.
जेवाय खावायचं नाव घे ना आधी. एवढा ढोबळा पडतो या.
नाही, बरं आहे. बरं, चालले बाबा हो. कोणाचंही चांगलं असावं, त्याच्या पाठीमागं आपलं चांगलं असावं, ही सदीच्या माणसाच्या मनात असावी. पण तुम्ही लई भाद्रपदासारख्या जमलात, काय भानगड काय?
आम्ही भाद्रपदात.